हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? हे छान आणि तुम्ही ही मजेत असाल. I hope मजेत असाल. सगळे तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट करते मी जवळजवळ सायंकाळचे साडेपाच वाजता. तर चला आता माझं चाय वगैरे सगळे घरचे कामं आवरले आहेत. आता मी घेते रूचा युनिफॉर्म प्रेस करायला आणि त्याच्यावरचं जे ब्लेझर आहे ना मी ते धुवायला टाकले, कारण की ते आज युनिफॉर्म तो लावून गेली होती आणि व्हाईट युनिफॉर्म मी धुवून वगैरे ठेवली होती. चला आता ती प्रेस करून घेते आणि जवळजवळ माझे सगळे कामं आवरले आहेत. तर चला आता मी प्रेस करून घेते आधी. चला ते मी जर तिचा युनिफॉर्म जरा प्रेस करायला घेत आहे. तर इथं व्हाईट आहे, वेनसडेला व्हाईट असते, त्याच्यामुळे मी तो युनिफॉर्म धुतला आहे. ब्लेझर डेली जे ना डेली वेअर त्यांना ब्लेझर यूज करावं लागतं, त्यामुळे तुम्हाला नेमका वेळ मिळत नाही वॉश करायसाठी, त्यामुळे मग तो सायंकाळच्या वेळी मी वॉश करत असते. तर प्रेस वगैरे मला इतकी खास अजिबात जमत नाही, पण जशी जमते तशी मी करत असते. आणि इथं काही टेबल वगैरे नाही, तर स्टडी टेबलच माझं चालू आहे प्रेस करायचं. तर तिथं काही मला जागा नाही आहे व्यवस्थित आणि तिथपर्यंत तो केबलही काही खाली येत नाही, म्हणजे थोडंसं त्याच्यामुळे जसं असेल मी तसं ते करून ठेवत असते. तर इथं प्रेस वगैरे करून घेतला तर सायंकाळी ते येते, थोडासा अभ्यास वगैरे करते, त्यामुळे मग सायंकाळचा हा जो वेळ असेल तो खेळत असते ते. आणि मग खेळणं वगैरे झाले सात वाजता, मग पुन्हा तिची ट्युशन असते, त्याच्यामुळे मग तिला वेळ नसते, तर म्हटलं एक दीड तास तिला जे मी निवांत असं खेळू देत असते. तर चला इथं मी प्रेस वगैरे करून घेतली आहे. आता तो ड्रेस जर मला प्रेस करायचा होता आणि थोडं थोडं पाऊस चालू, त्याच्यामुळे कपडे जे काही यांना वाढले असते, त्यामुळे ते कपडे जे आता रूममध्ये आणि मला वाटते जवळजवळ ते सर्वांच्या घरामध्ये कपडे जवळजवळ दिसतच असतील, तेच आता माझ्याही घरामध्ये आहेत. तर चला इथं माझा प्रेस करून झाला आहे. जवळपास छानच प्रेस करते. ॲक्च्युली मला पॅन वगैरे इतका व्यवस्थित येत नाही, पण चला जसं जमते तसं, कारण की हे काम जे आहे ना यांना खूप जास्त छान असं जमते, पण ते घरी नाही, त्यामुळे ते नसल्यावर तर मग मला ते काम करावं लागते. तर चला इथं प्रेस वगैरे झाले आहे. एक ब्लेझर होता, म्हटलं चला पटकन तो नाही का मी क्लीन करून घेते. आणि मी तो गरम पाण्यात भिजत ठेवते, कारण की मुलं कसं त्याच्यावर एक बसमध्ये डस्ट वगैरे राहते, टेबल ही, कारण की सॅटर्डे हॉलिडे राहते, संडेला स्कूल म्हणजे ऑफ बंदच राहते, त्याच्यामुळे तो डस्ट वगैरे असते आणि टिफिन वगैरे खातात, लंच वगैरे त्यांचा, त्याच्यामुळे नाही का तो पूर्ण ड्रेसची वाट लागली जाते. त्यामुळे मग तो शक्य होत असं मी युनिफॉर्म गरम पाण्यामध्येच भिजत ठेवते. तर इथं मी जो युनिफॉर्म छान असा वॉश करून घेतला आहे. तर वॉश केला आणि मग त्याच्यामध्ये मी एक आणि मी ह्या सहसा तुम्हाला दगड दिसत असेल, मी मशीनमध्ये खूप जेव्हा जास्त कपडे असतील तेव्हा, आणि इथे खूप जास्त लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मग मी नाही का दगडावरच कपडे धुत असते सहसा. आईकडे वगैरे मी अजिबात धुवायचे नाही, पण आता मला इकडं आल्यानंतर ही सवय लागली आहे. आणि ते नवीन क्वार्टर चाल म्हणजे जेव्हा आम्ही इथं शिफ्ट झालो तेव्हा नाही का बरेचसे असे दगडं होते साईडला पडलेले, मग मी यांना खूप जास्त रिक्वेस्ट केली की प्लीज मला आणून द्या, आणि तो इतका जोरदार तो दोन तीन जणांनी यांच्या फ्रेंडने वगैरे तो मला पकडून आणून दिला आणि होईल तितकं पण त्यामुळे मी कपडे धुत असते. आणि जर जास्त असले किंवा मला आणखीन कुठं जायचं असले तर त्यामध्ये मग मी मशीन लावत असते. आणि जर थोडेसे असले, कारण की लावल्यावर कसं होतं ना की लाईट वगैरे जाते, त्याच्यामुळे ते खूप जास्त इकडं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग होईल तितकं मी हाताने धुत असते.
तो ब्लेझर वगैरे छान धुतला आणि कम्फर्ट वगैरे टाकून दिला, कारण की वातावरण एवढं आहे तर कपड्याची स्मेल खूप जास्त येते, त्याच्यामुळे मग ड्राय करून घेतला आणि म्हटलं चला रूमवरच ठेवून देऊ. सायंकाळच्या वेळेस मग बेडरूममध्ये घेऊन जातात ते, जेणेकरून फॅनखाली नाही का हे कपडे लगेच वाळून येतील. तर ब्लेझरसाठी आपण असं एक्स्ट्राचा फॅन लावू शकत नाही, त्याच्यामुळे मग सायंकाळी त्याला मी तिकडे घेऊन जाणार होती. तर ते सगळं माझं आवरून झालं आहे. आता जवळजवळ सात वाजले म्हणजे आपल्याला किचनमध्ये जावं लागते. सगळ्या बायकांचा तोच टाईम असं ठरलेला, तसा माझाही तोच वेळ आहे. तर चला म्हटलं आज मसाले वांग्याचा असा बेत मी बनवत होती, कारण की माझ्याकडे आज मार्केटमधून मी नाही का काठेरी वांगे मिळाले, जे मी जिथं राहते ना तिथं ते अजिबात मिळत नाही, म्हणजे मिळतात पण खूपच किंचितच मिळतात. जेव्हा केव्हा आम्ही भाजीपाला जेव्हा भरून ठेवतो घरामध्ये तर मी पूर्ण मार्केट आधी जाते किंवा हे जात असतील तर सहसा मी जास्त असं मार्केटमध्ये जात नाही. भाजीपाला घ्यायला मला कोणतं काम असेल मी तेव्हाच जाते. तर मी आधी नाही का स्टार्टिंगपासून तर शेवटपर्यंत फक्त वांगे बघत असते. स्टार्टिंगला कुठं मिळतील, मग नाही मिळालं तर काही पर्याय नाही, मग जसे इकडं खातात मग तसे घेते, आणि नसलेच ना तर मग जसे आपले मिळाले ना तेव्हा मी एका पटकन असे एक के जी वगैरे असे काहीतरी घेत असते, कारण की त्याची टेस्ट आहे ना तर म्हणजे इकडं सहसा मिळतच नाही, आणि मिळाल्यावर मग नाही का माझ्याकडून काही रावलं जात नाही, मी थोडंसं जास्त घेते. मग कसं होतं त्याचे मसाले वांगे वगैरे बनवायला किंवा साधी म्हटली तरी त्याची टेस्ट जी आहे ना ती खूपच वेगळी येते, त्याच्यामुळे मी थोडंसं ते जास्तच घेत असते. तर आज म्हटलं वांग मसाले वांगेच बनवूया, त्यासाठी मग मी लसूण वगैरे काढून घेतला आणि तर सगळ्यात स्टार्टिंगला बघू शकता वांगे मिळाले आणि खूप मला म्हणजे जवळजवळ दोन वीक तर मिळालेच नाही, तर I think हे आत्ता मिळाले, जेव्हा मिळाले तेव्हा मी घेऊन टाकते, कारण की इकडं ते सहसा मिळतच नाही आहे. तर चला तर आज मसाले वांगे होते त्यासाठी मी वाटण आधीच बनवून घेतलं आहे. तर चला रुही ट्युशनला गेली, तिला फ्रेश वगैरे करून दिलं. आता मध्ये ते आली होती, थोडासा वेळ मी तिच्याशी सोबत घातला, तेव्हा काही मी व्हिडिओ शूट केला नाही आहे. तर चला सायंकाळच्या वेळेस मग आता तिला ट्युशनला सोडून हेच घेऊन जातात त्याला तिला. तर मग त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाची आपण तयारी करू. मसाले वांगे म्हटलं थोडीशी रेसिपी ही मोठी होते आणि वेळही जास्त लागते, त्याच्यामुळे तर वाटण मी आधीच करून ठेवलं. वाटणमध्ये शेंगदाणे आणि खोबरं, आलं लसण, अद्रक, बस सिम्पल, कुठल्याही प्रकारचे मी खडे मसाले ॲड नाही केले, बस असं सिम्पल करणार आहोत. आणि मग याचं वाटण केलं, थोडंसं कोथिंबीर टाकली, त्यामुळे त्याचा जो कलर आहे तो थोडासा हिरवा दिसत असेल तुम्हाला. ते वांगे छान मी साईडनं असे कट करून घेतले, जो काही मसाला असेल ना तो वांग्यामध्ये भरवायचा आहे आणि मस्त अशी बनते ही भाजी आहे ना. म्हणजे हा जो मसाला मी हा पहिल्यांदाच बनवत आहे. जसं का माझी आई वगैरे बनवायची तेव्हा मी त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले ॲड करायचो आणि त्याची ही टेस्ट खडे मसाले टाकल्यावर त्याची टेस्ट खरंच खूप वेगळी, चवही खूप छान लागत होती. पण आता म्हटलं थोडंसं आपण खडे मसाले कमी करता असं काहीतरी बनवूया. ही पण मी इन्स्टावर अशीच बघितली होती रेसिपी, म्हणजे सेम तशीच होती, फक्त असं की मसाला इथं चेंज झालेला होता. म्हटलं चला असा मसाला आपण ट्राय करूया, कारण की घरातले शेंगदाणे खोबरे सर्वांच्या घरी असते आणि मेन म्हणजे कसं खडा मसाला म्हटलं गरम आहे, त्याच्यामुळे तोही थोडंसं आपल्या जेवणामध्ये आपण कमी करूया असं मी ठरवलं आणि म्हटलं चला आपण असंच करूया. तर तेच चालू होतं माझं. वांगे छान असे कट करून घेतले साईडला आणि म्हटलं असे कट मारून घेतले मधामध्ये.
आणि त्याच्यामध्ये जो मसाला केलेला आहे मी तो भरून घेतला आहे. आणि मग थोडासा जास्त मसाला काढून घेतला, कारण की आपल्याला फोडणीमध्ये सुद्धा हाच मसाला यूज करायचा आहे. बाकी मी कुठल्याही प्रकारे मसाला इथे यूज करणार नाही. त्यापुढे तुम्हाला रेसिपी दिसेलच कशी काय बनवते मी ते. आणि चला तर इथं मग सगळे मसाल्यामध्ये छानपैकी मसाला भर भरून घेतला आहे. साईडला टोमॅटो वगैरे मी असं कट करून घेतला छोट्या साईजचा आणि सगळे मसाले भरून घेतले. आणि चला आता पॅन ठेवूया. पॅन छान असा आपला तापून झाला की त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. मसाला वांगे म्हणा किंवा अशी कोणती रेसिपी म्हणा, त्यामुळे थोडंसं तेल जरा जास्तच लागते. त्याच्यामुळे मग आता ही जी रेसिपी मी बनवत आहे त्यामध्ये थोडं तेल जरा जास्तच पडणार आहे. तर तेल छान असं तापलं आहे की जे आपण वाटण करून घेतलं होतं किंवा जे आपण मसाला वांग्यामध्ये भरला आहे तेच मी पुन्हा या पॅनमध्ये टाकून घेतलं. छानपैकी असं परतून घेणार होते. जिरं, मोहरी सगळ्या गोष्टी टाकून दिल्या आणि छान याला तेल सुटेपर्यंत, तर तुम्हाला जर कळत नसेल तेल सुटेपर्यंत किंवा मसाल्याचा वास येईपर्यंत तुम्हाला छानपैकी हे त्या तेलामध्ये भाजून किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग जे काही आपले बेसिक मसाले आहेत, जे सुके मसाले आहेत, जसं हळद, मीठ, तिखट, मग हे आपण त्याच्यामध्ये नंतर टाकूया. तर चला आता मसाले ते छानपैकी मी आता दोन तीन मिनटं छान परतून घेते आणि बघू शकता मसाल्याने छान असं तेल सोडायला सुरुवात केली आहे. तर आपले जे आता बेसिक मसाले आहेत ना आपण त्याच्यामध्ये ते टाकणार आहोत. तर सर्वात आधी मी टमाटो टाकला, जेणेकरून मसाला जो आहे तो जळणार नाही आहे. त्याच्यामुळे मी टमाटर आधी ॲड करते. बऱ्याच जणांच्या बनवण्याच्या बनवण्याचे तरीके किंवा पद्धती खूप वेगवेगळ्या असतील, तर असो. तर मग आता तिखट, माझ्याकडे तो तिखट जरी तुम्हाला दिसलं असेल दोन चम्मच टाकले, पण ते तितकंही स्पायसी नाही आहे, त्याच्यामुळे मी दोन अडीच चम्मच टाकत असते. दोन चम्मच टाकल्यानंतर हळद आणि मीठ हे माझे बेसिक मसाले झाले आहे. छान आलं एकत्र करून घेतलं. मग थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून दिलं, जेणेकरून हे मसाले जे आहे ना एकजीव होतील किंवा छानपैकी नाही का म्हणजे त्याच्यामध्ये ते शिजून येतील एकसारखे. आणि मग वाटण केलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्याला फिरवून घेतलं आणि तेच पाणी मी या जी आपण बनवलेली ग्रेव्ही आहे भाजीची त्यामध्ये मी ते सोडून दिलं. अशा प्रकारे ग्रेव्हीला आता पाणी तेल सुटेपर्यंत छानपैकी आपण दोन एक मिनटं झाकण ठेवून छानपैकी शिजवून घेऊया. आणि जी वांगी आता आपण भरून ठेवली होते मसाल्याने ती वांगी त्याच्यामध्ये सोडून देऊया. तर अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये वांगे जे आहे ना सोडून दिले आहे आणि छान वांग्याला असं परतून घेतलं आणि झाकण लावून म्हटलं आपण दो पाच एक मिनटं असेच होऊ देऊ, जेणेकरून ज्यांना वांगे आपले थोडेसे सॉफ्ट होतील आणि मसाल्यामध्ये नाही का मसाल्यामध्ये छान असे होतील. नंतर मग आपण पाणी वगैरे त्याच्यामध्ये ॲड करूया. तर हे झालं होतं. कढी वगैरे मी साईडला लावून ठेवली आहे, थोडंसं राईसही बनवायला ठेवली आहे. तर संध्याकाळी सहसा माझ्याकडे ज्वारची भाकरी येते, पण झालं कसं माझ्याकडे ज्वारचे जे कणिक आहे ते संपलं होतं आणि आता आणणं ते अजिबात शक्य नव्हतं, कारण की बारीक बारीक पाऊस चालू होता आणि तुम्हाला माहिती आहे मी कॅम्पमध्ये राहते, त्यामुळे बऱ्याचशा दूर जाऊन ते दळून घेऊन येणं हे गोष्टी की आता शक्य अजिबातच नव्हत्या. त्याच्यावर म्हटलं ते राहू देऊ आणि बघू जेव्हा उद्या वगैरे किंवा मार्केटमध्ये आपण जाऊ त्यानिमित्तानं ते करू. आणि माझं कसं होतं, मी जेव्हा घरून निघते ना तर मला एकच काम करायसाठी आम्ही नाही निघत. आम्ही ठरवून घेतो की दोन तीन कामं करायची आहेत, कारण की प्लस आपण नेहमी नेहमी जाऊ शकत नाही एका गोष्टीसाठी, त्यामुळे ते दोन तीन काम असतील छोटे मोठे जे काही असतील ते, तर ते आम्ही एकाच वेळी असं निपटवत असतो किंवा एकाच वेळी ते करत असतो. तर तशा प्रकारे माझं ठरलेलं असते. तर चला इथं मी नाही का पाणी टाकून दिलं. वांगी बऱ्याचपैकी आपले शिजून झाली होती, पाणी वगैरे टाकून साईडला ठेवलं. आणि काकडी गाजरशिवाय आपलं जेवण अपूर्ण असते, तसंच माझं आहे, त्याच्यामुळे काकडी गाजर कांदा हे मला लागतेच. त्याच्यामुळे मी इथं काकडी जी आहे ना सोलून घेत आहो. आणि हे लास्ट वीक पडली होती त्याच्यामुळे तर मी हे त्याची साल वगैरे काढून घेतली आणि काकडी इथं कट केली आहे. आणि माझ्या पोळ्या ज्या आहेत ना बनवायच्या होत्या, म्हटलं चला ते काकडी वगैरे बेसिक आपले जे आहेत ना तयारी पूर्ण कंप्लीट करून घेऊ, नंतर म्हटलं मग ते करून घेऊ. अशा प्रकारे छान आपले मसाले वांगे जे आहेत ना मस्त असे बनवून झाले. आणि मग पाणी वगैरे टाकून त्याला छानपैकी म्हटलं पुन्हा मी एकदा शिजवून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी भाजी ज्यांना बनवून तयार झाली आहे. आणि माझ्याकडे जसे काटेरी वांगे मी आणलेच मी मार्केटमधून, तर मी ही रेसिपी नक्की बनवते, पण तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर केली आहे. आणि मसाला काहीतरी मी वेगळा केला, बघू शकता खूप छान अशी भाजी जी आहे ना बनवून तयार झाली आहे. आणि मग साईडला घेतले तर पोळ्या बनवायला. आजचं जेवण असं सिम्पल असं जेवण होतं. आणि चला तर मग असं माझं जेवण गिवण जे आहे ना बनवून झालं. आणि थोडी सकाळची वाचलेली भेंडी होती, त्यामुळे मग मी ते पण प्लेटमध्ये घेतले आहे. तर अशा प्रकारे होता आजचा दिवसाचा एंड करते. त्याच्या.